नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अविधवा नवमीविषयी माहिती. ज्या स्त्रिया कुंकू लावून देवाघरी जाणाऱ्या स्त्रीसाठी जी नवमी केली जाते त्याच नवमीला अविधवा नवमी असं म्हणतात. पितृपक्ष सुरू झाला आहे आणि दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेपासून हा 15 दिवसाचा काळ सुरू होतो. या दरम्यान पितराच्या आत्म्याला शांती मिळावी आणि आपल्याला त्याचा शुभ आशीर्वाद मिळावा यासाठी विविध उपाय केले जातात. असे म्हणतात की पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यामुळे त्यांच्या शांतीसाठी धार्मिक विधी केला जातो. अविधवा नवमी हा त्यातील एक महत्त्वाचा विधी आहे. यावर्षी 15 सप्टेंबरला ही नवमी आहे. या दिवशी नेमकं काय केलं जातं जाणून घेऊया. तर लग्नानंतर मृत्यू झालेल्या सौभाग्यवती स्त्रियांसाठी ही नवमी असते. स्त्रीचं संसारात महत्त्वाचं स्थान असतं. घरातील प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य तिच्याभोवती फिरत असतं. घरात दारात तिचा जीव अडकलेला असतो. संसारावर तिचं असंख्य ऋण असतं आणि याच ऋणमुक्तीसाठी अविधवा नवमी केली जाते. ज्या घरातील स्त्री नवऱ्याच्या आधी मरण पावते त्याच घरात अविधवा नवमी करावी असं ज्योतिषांनी सांगतात. या नवमीला मातृनवमीसुद्धा असं म्हणतात. यावेळी केले जाणारे श्राद्ध एखाद्या देवस्थानातही केले जाऊ शकतं. येत्या 15 सप्टेंबरला सौभाग्यवती मृत स्त्रियांना श्राद्ध घातलं जाईल असं, तसेच अन्नदानसुद्धा केलं जातं. अविधवा नवमी दरम्यानचा विधी म्हणजे कोणता विधी करायचा ते आता बघू. पितृपक्षातील नवमी तिथीला महिलांसाठी अविधवा नवमीची विधी ज्येष्ठ पुत्राने करावी. मृत्यू महिलांच्या आत्म्याला शांती आणि मुक्ती देण्यासाठी या दिवशी नियमित तर्पण आणि पिंडदानाचे श्राद्ध केले जाते. तसेच अविधवा नवमीला ब्राह्मण भोजनाचे आयोजन केले जातात. भोजन केल्यानंतर ब्राह्मणांना दक्षिणा दिली जाते, ज्यामध्ये साडी, ब्लाऊज पीस, कुंकू, आरसा आणि फुले असतात. अविधवा नवमीला इतर पितृपक्ष श्राद्धाप्रमाणेच सर्व पूर्वजांच्या आत्म्यांना बोलावलं जातं. या दिवशी दर्शक त्याची आई म्हणजेच माता, आजी, त्यांची पणजी यांना इशारा करतो. त्यानंतर पांड प्रदान केले जाते, ज्याला अन्वष्टक श्राद्ध असे सुद्धा म्हटले जाते. विधवा नवमी 2025च्या महत्त्वाची वेळा बघू तर सूर्योदय 15 सप्टेंबर सकाळी 6 वाजून 17 मिनिटांनी आहे आणि सूर्यास्त 15 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजून 26 मिनिटांनी आहे. नवमी तिथी वेळ 15 सप्टेंबर सकाळी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते 16 सप्टेंबर सकाळी 1 वाजून 31 मिनिटांपर्यंत आहे.
आता बघूया अविधवा नवमीचे महत्त्व. अविधवा या शब्दाचा अर्थ विधवा किंवा सुमंगल नाही, म्हणून मृत महिलांसाठी अविधवा नवमीची विधी सुमंगली म्हणून केले जातात. या विधीमुळे विवाहित महिलेच्या मृत्यूनंतर तिच्या आत्म्याला शांती मिळते आणि ती तिच्या संततीवर आशीर्वाद देते. हिंदू शास्त्रानुसार मुथाईडचा पती म्हणजेच मृत्यू स्त्रीचा पती जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत अविधवा नवमी पाळली पाहिजे. वडिलाच्या मृत्यूनंतर हा विधी पाळला जाऊ नये आणि म्हणूनच अविधवा नवमी श्राद्ध कर्म फक्त महिला पूर्वजांसाठीच केले जाते. जर कोणत्याही कारणास्तव एखाद्या व्यक्तीने अविधवा नवमी विधी करणे चुकवले तर श्राद्ध महालया अमावस्येला केले जाऊ शकते. त्याचप्रमाणे बघूया अविधवा नवमीला कोणाचे श्राद्ध करतात. मुख्यतः हे श्राद्ध सून तिच्या मृत सासूसाठी करते. याला सौभाग्यवती श्राद्ध असेही म्हणतात. आणि गरुड पुराणानुसार श्राद्ध पंधरवाड्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे नवमी तिथी. याला अविधवा नवमी, मातृनवमी असे सुद्धा म्हणतात. आणि गरुड पुराणानुसार या दिवशी माता, बहीण आणि मुलीचे श्राद्ध केले जाते. या पुराणात मातृनवमीला नवमीच्या दिवशी श्राद्ध फक्त स्त्री पितरांचेच केले जाते असा उल्लेख आहे. आणि विधीनुसार श्राद्ध केल्याने मृत महिलांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि घरात सुख समृद्धी येते असे सुद्धा म्हटले जाते. अविधवा नवमी श्राद्ध विधी. अविधवा नवमीला स्नान आणि ध्यानानंतर तर्पण आणि पिंडदान इत्यादी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केले जातात. आणि या दिवशी मृत विवाहित महिला, सुना, मुली इत्यादींचे श्राद्ध केले जाते. घराच्या मुख्य अंगणात दक्षिण दिशेला हिरव्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे कापड पसरवावे. पूर्वजांचा फोटो ठेवा. फोटोसमोर फुले अर्पण करा. तिळाच्या तेलाचा दिवा लावा किंवा सुगंधी धूप लावा. आणि आता स्वच्छ पाण्यात तीळ आणि खडीसाखर मिसळा. हे पाणी तळ हातात घ्या आणि अंगठ्याच्या बाजूने स्त्री पितरांचे ध्यान करून अर्पण करा. आता तूप, खीर, पुरी आणि गूळ वगैरे अर्पण करा. पूजेच्या वेळी जाणून बुजून किंवा नकळत झालेल्या चुकाबद्दल क्षमा मागावी. या दिवशी विवाहित महिलांना अन्नदान करण्याची परंपरा आहे आणि जेवण झाल्यानंतर सर्व विवाहित महिलांना सौभाग्याच्या वस्तू दान करा आणि दक्षिणा देऊन आशीर्वाद घ्या. आता आपण आजचे पंचांग बघूया. तर 15 सप्टेंबर सोमवार 2025, भारतीय सौर 24 भाद्रपद शके 1947, भाद्रपद कृष्णनवमी, उत्तर रात्री 1:31 आणि चंद्र नक्षत्र मृग सकाळी 7:31. चंद्र राशी मिथुन आणि सूर्य नक्षत्र उत्तरा फाल्गुन आहे. आता बघूया आजचा शुभ मुहूर्त.
ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 33 मिनिटापासून ते 5 वाजून 19 मिनिटापर्यंत आहे. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 19 मिनिटापासून ते 3 वाजून 9 मिनिटापर्यंत आहे आणि निश्चित काल रात्री 11 वाजून 53 मिनिटापासून ते 12 वाजून 40 मिनिटापर्यंत आहे आणि गोधडी बेला संध्याकाळी 6 वाजून 26 मिनिटापासून ते 6 वाजून 49 मिनिटापर्यंत आहे. तर आजचा अशुभ काळ कोणता आहे ते बघू. राहू काळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत गुलिक काळ आणि यमगंड सकाळी 10:30 ते दुपारी 12 वाजेपर्यंत आहे आणि अमृत काळाची वेळ सकाळी 6 वाजून 6 मिनिटापासून ते सकाळी 7 वाजून 39 मिनिटापर्यंत आहे. प्रमाणे दुमुहूर्त काळ दुपारी 12 वाजून 41 मिनिटापासून ते 3 वाजून 58 मिनिटापर्यंत आहे. तर आजचा आपण छोटासा उपाय बघूया. तर शंभू महादेवासमोर तुपाचा दिवा लावून शिवचालिसाचे पठण करावे, म्हणजेच पितरांची आपल्यावर कृपा होते. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.